कोल्हापूर महापालिकेतील प्रशासनाविरोधात मोठा आरोप उभा राहतोय. सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी आनंदराव सूर्यवंशी यांनी वयोमर्यादा ओलांडून बेकायदेशीरपणे विभागीय चौकशी अहवाल दिल्याचा आरोप माजी उपमहापौर भूपाल महिपती शेट्टे यांनी पत्रकार परिषदेत केलाय. त्यांनी दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली असून कारवाई झाली नाही तर मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करण्याचा इशाराही दिलाय. कोल्हापूर महापालिकेतील प्रशासनावर गंभीर आरोप करत माजी उपमहापौर भूपाल महिपती शेट्टे यांनी पत्रकार परिषदेत मोठा गौप्यस्फोट केलाय. सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी आनंदराव श्रीपती सूर्यवंशी यांनी वयोमर्यादा ओलांडून म्हणजे वय वर्ष चौऱ्याहत्तर पूर्ण होईपर्यंत बेकायदेशीररित्या विभागीय चौकशी अहवाल दिल्याचा आरोप शेट्टे यांनी यावेळी केलाय. महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त अभिजित चौधरी यांनी दोन हजार सतरामध्ये सूर्यवंशी यांची नियुक्ती करताना स्पष्ट अट घातली होती की वय सत्तर वर्षे पूर्ण होताच नेमणूक आपोआप रद्द मानली जाईल. त्यावर सूर्यवंशी यांनीही शंभर रुपयांच्या स्टॅम्पवर हमीपत्र दिलं होतं. मात्र त्यानंतरही त्यांनी चार वर्ष चार महिने अधिक काळ विभागीय चौकशी केली, ज्यामध्ये अनेक कर्मचाऱ्यांना क्लीन चिटही दिली आहे. या काळात सूर्यवंशी यांनी लाखो रुपयांचे बेकायदेशीर खर्च केलेत. त्यांच्यासाठी विजय मोरे यांची स्वतंत्र क्लार्क म्हणून नेमणूक झाली होती. त्याला दरमहा पासष्ट हजार रुपये पगार देण्यात आलाय. चार वर्षात त्याच्या पगाराचा एकूण खर्च तेहतीस पूर्णांक ऐंशी लाख इतका झालाय. विभागीय चौकशीच्या प्रत्येक केसमागे हजारो रुपयांचे बिल तयार करणारे अधिकारी प्रशांत पंडित आणि चेक काढणारे संजय सरनाईक या प्रकरणात सामील आहेत, असा आरोप शेट्टे यांनी केलाय. शेट्टे यांनी या प्रकरणाची फेर चौकशी करून सर्व दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अन्यथा मुंबई उच्च न्यायालयात क्रिमिनल रिट दाखल करू असा इशारा दिलाय. विशेष म्हणजे सूर्यवंशी यांनी नुकतंच प्रशासनाला पत्र देत चौकशीचे काम थांबवत असल्याचं सांगितलंय. ते त्यांच्या बेकायदेशीर कामाची अप्रत्यक्ष कबुली असल्याचा आरोप शेट्टेंनी केलाय.